हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत Pregnancy Tips, म्हणजे गरोदरपणामध्ये काय काळजी आपण घेतली पाहिजे त्याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम एक लक्षात घेतलं पाहिजे की पाळी चुकल्यानंतर लवकरात लवकर डॉक्टरकडे जाऊन यू पी टी टेस्ट केली पाहिजे. लघवीची तपासणी असते, त्यामध्ये कळतं की प्रेग्नन्सी आहे किंवा नाही. तीच जर टेस्ट लवकर केल्या गेली तर जी फोलिक ॲसिडची टॅबलेट असते, जी ती खूप आवश्यक असते, ती पहिल्या तीन महिन्यातच घ्यावी लागते, तर ती लवकर देता येईल. जर तुम्हाला प्रेग्नन्सी उशिरा डिटेक्ट झाली तर लवकर गोळी चालू करायला पाहिजे, ती लवकर चालू केल्या जात नाही. म्हणून शंका असेल किंवा आपली पाळीची तारीख लांबली असेल तर लवकरात लवकर लघवीची तपासणी करावी आणि प्रेग्नन्सी आहे का नाही हे बघावं आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने ती गोळी लवकर चालू करावी. त्यामुळे बाळामध्ये न्यूरल डिफेक्ट्स येत नाहीत. त्यामुळे गोळी, फोलिक ॲसिडची गोळी खूप आवश्यक आहे. आणि सुरुवातीला मॉर्निंग सिकनेस असतो, म्हणजे वॉमिटिंगचा त्रास जास्त असतो. त्यावेळी तुम्ही बेडवर असतानाच कोरडं बिस्किट खायचं आहे, दहा मिनटं पडून राहायचं आहे, त्यानंतर उठून मग ब्रश करून मग इतर कामं तुम्ही तुमचे करू शकता. सकाळी उठल्याबरोबर पाणी पिऊ नका, कोरडं काहीतरी खा, म्हणजे हळूहळू तुमचं हा मॉर्निंग सिकनेसचा जो त्रास आहे तो कमी होईल. गरोदरपणामध्ये तुमच्या आहारावरच बाळाची तब्येत आणि बाळाची वाढ आणि तुमचं आरोग्यही अवलंबून असतं. म्हणून आहारामध्ये विविध आरोग्यदायी आणि पौष्टिक पदार्थाचा समावेश जरूर करून घेतला पाहिजे. गर्भावस्थेतील आहार यावर माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. गर्भावस्थेमध्ये अन्न सकस अन्न खाल्लं पाहिजे, बाहेरचं अन्न टाळलं पाहिजे. बऱ्याच जणींना पावभाजी, पिझ्झा, पाणीपुरी असं खावं वाटतं, मग ते खाण्यामुळे मग गॅस्ट्रोएंटरायटिसचे त्रास होतात, वॉमिटिंग होतात, लूज मोशन होतात, डिहायड्रेशन होऊ शकतं. म्हणून बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे. घरातही स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि आपली स्वतःची स्वच्छता आणि अन्न सेवन करताना आपले हात स्वच्छ असणं, अन्न बनवतानाही व्यवस्थित अन्न बनवणं, इकडेसुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. अन्न सेवनाबद्दलसुद्धा जागरूक असलं पाहिजे. शांत चित्ताने चिडचिड न करता जेवण केलं पाहिजे. कच्चं अन्न खाऊ नका. मांस वगैरे असेल, तुम्ही फिश किंवा मीट खात असाल तर ते कमी शिजलेलं मुळीच खाऊ नका. आणि दूध जर असेल तर ते बॅगमधलं दूध किंवा पॉश्चराईज न केलेलं दूध अजिबात घेऊ नका.
आणि धूम्रपान, काही जणींना धूम्रपानाची सवय असते, ती टाळली पाहिजे. शिवाय आजूबाजूलाही जर कोणी धूम्रपान करत असेल त्याचासुद्धा धोका गर्भिणीला होऊ शकतो. म्हणून अशा काळामध्ये कोणी जर आपल्या आजूबाजूला धूम्रपान करत असेल त्याला कटाक्षाने विरोध हा आपण केला पाहिजे. गर्भावस्थेमध्ये तुम्हाला जे चालतील असे व्यायाम योगतज्ञांकडनं किंवा तुमच्या डॉक्टरांकडनं समजून घ्यावे आणि ते करावे. योग्य ते स्ट्रेचिंग एक्झरसाईज गरजेचे आहे. त्यामुळे तुमच्या स्नायूंना आराम मिळतो आणि क्रॅम्प्स येणं कमी होतं. हे व्यायाम केल्यानं तुमचं शारीरिक मानसिक आरोग्य उत्तम राहण्यास मदत मिळते आणि डिलिव्हरीची नॉर्मल डिलिव्हरी होण्याची शक्यता वाढते. गर्भधारणेनंतर प्रेग्नन्सीमध्ये जे आपलं वजन वाढतं ते वजन आटोक्यात राहण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि गर्भावस्थेमध्ये पौष्टिक आहार घ्यावा, सुपर फूड्सचा समावेश जरूर केला पाहिजे. त्यामध्ये फ्लेक्स सीड्स असतील किंवा वेगवेगळ्या सीड्स असतात त्या घ्यायला हरकत नाही. फळांचा समावेश करावा, दूध घ्यावं आणि आहारामध्ये वैविध्यता जरूर असावी. पाण्याचं प्रमाण आठ ते दहा ग्लास दिवसभरात पाणी प्यावं, आपल्याला हायड्रेट ठेवावं आणि त्यामुळे डिहायड्रेशन जर झालं तर थकवा, चक्कर येणं यासारख्या गोष्टी घडू शकतात. आणि तुम्हाला चहा, कॉफी याचं प्रमाण मर्यादितच ठेवावं लागेल. खूप कॉफी घेत असाल त्यामुळे कॅफिनमुळे गर्भपात होण्याचा धोका वाढतो, म्हणून कॉफीचं प्रमाण मर्यादित ठेवा. गरोदरपणामध्ये जास्त श्रम करू नका, शक्य तितका आराम करा आणि स्वतःच्या शरीराला आणि मनाला जास्त ताण देऊ नका. तुमचं मन कसं प्रसन्न राहील याकडे लक्ष द्या. त्यासाठी प्रार्थना, मंत्रसंस्कार याचा खूप उपयोग या काळामध्ये होतो. तज्ज्ञांकडनं Garbhasanskar जर तुम्ही करून घेतले तर ह्या गोष्टी सुम तुम्हाला Garbhasanskar क्लासमध्ये मिळतात. तिथे मंत्रसाधना किंवा प्रार्थना, योगनिद्रा, शवासन, त्राटक आणि योग्य तो योग्य ती योगासनं घेतली जातात. त्याचा गर्भिणीला खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. आणि आपलं मन सतत शांत ठेवलं पाहिजे, त्यासाठी ध्यानधारणा उपयोगाची आहे. ओमचं उच्चारण गरजेचं आहे, गर्भसंवाद गरजेचा आहे आणि शेवटी नवव्या महिन्यामध्ये व्हिज्युअलायझेशन गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही व्हिज्युअलाइज करायची डिलिव्हरीची प्रोसेस, की तुम्हाला बाळ कसं होणार आहे, डिलिव्हरीची डिलिव्हरी नॉर्मल होणार आहे. तुम्हाला जसं पॉझिटिव्ह थिंग्स पाहिजे त्या सगळ्या तुम्ही व्हिज्युअलाइज करायच्या आहेत आणि पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला सकारात्मकता ठेवायची आहे, सकारात्मक राहायचं आहे. संकल्प करायचा आहे की नॉर्मल डिलिव्हरीद्वारे निरोगी बाळ जन्माला येणार आहे आणि तुम्ही जसं इमॅजिन कराल तसं तुमचं बाळ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सकारात्मक राहा, ताणतणाव घेऊ नका. डॉक्टरांनी दिलेले जे औषध आहे ती वेळेवर घ्या, हलका फुलका व्यायाम करा, दिनचर्या चांगली ठेवा, आळस करू नका आणि वॉकिंग तर तुम्हाला रोज करायचंच आहे. पहिल्या तीन महिन्यामध्ये पंधरा मिनटं वॉकिंग सांगितलेलं आहे. नंतर चौथ्या, पाचव्या, सहाव्या महिने अर्धा तास तुम्हाला वॉक करायचं आहे आणि सातव्या, आठव्या, नवव्या महिन्यामध्ये पाऊण तास तुम्हाला वॉकिंग करायचं आहे. तर हे झालं वॉकिंग, प्रार्थना, मंत्र, डाएट, सकारात्मकता, ध्यानधारणा, नंतर शवासन, त्राटक, योगनिद्रा, एवढ्या गोष्टीचा जर तुमच्या प्रेग्नन्सी काळामध्ये तुम्ही जर उपयोग करून व्यवस्थित घेतला तर निश्चितच तुमची प्रकृती चांगली राहील, तुमच्या बाळाची वाढ चांगली होईल आणि नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी सुद्धा मदत होईल. फक्त ताणतणावापासून दूर राहा, आळस करू नका आणि मनामध्ये भीती बाळगू नका. या भीतीमुळे काय होतं की डिलिव्हरीच्या वेळी तुम्हाला जर खूप भीती वाटत असेल त्याने ॲड्रेनलिनचं प्रमाण वाढतं आणि मग वेदना जास्त जाणवतात. म्हणून डिलिव्हरीची प्रोसेस तुमच्या डॉक्टरांकडनं समजून घ्या, Garbhasanskar क्लासमध्ये समजून घ्या. त्यामुळे तुमचं मनावरचं दडपण कमी होईल आणि डिलिव्हरीच्या वेळी जे प्राणायाम सांगितलेले जातात तुमच्या Garbhasanskar क्लासमध्ये ते प्राणायाम आवर्जून त्यावेळी करा. शिथिलीकरण तंत्र शिकून घ्या, ते डिलिव्हरीच्या वेळी वापरा आणि मग बघा तुमची डिलिव्हरी नॉर्मल होईल आणि जास्त त्रास न होता तुमची डिलिव्हरी होईल. तर या सगळ्या पद्धती जर तुम्ही या प्रेग्नन्सी काळामध्ये अवलंबवाल तर त्रास न होता नॉर्मल डिलिव्हरीद्वारे तुमचं बाळ जन्माला येईल आणि चांगलं वजन त्या बाळाचं असेल, चांगली वाढ बाळाची असेल. हे सगळं तुम्ही व्यवस्थित केलं तुम्हाला दूधसुद्धा चांगलं येईल. आणि डिलिव्हरी झाल्या झाल्या तुमच्या बाळाला छातीशी धरा, त्याला दूध पाजण्याचा प्रयत्न करा. तुमचे डॉक्टर त्यासाठी तुम्हाला मदत करतीलच, पण खूप दूध पाजायला खूप उशीर करायचा नाही. जितक्या लवकर बाळा तुम्ही जवळ घ्याल तितकं तुम्हाला पाना फुटेल, दूध चांगलं येईल आणि बाळासाठी सुद्धा ते सुरुवातीचं जे दूध आहे त्याला कोलेस्ट्रम म्हणतात, ते खूप आवश्यक असतं. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव करा आणि खुश राहा, मस्त राहा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.